Preview. Bhandara जिल्ह्यातील जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मतिमंद मुलीवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. आई वडील शेतीच्या कामात व्यस्त असल्याने सुनामोका पाहून शेतीच्या कामाकरिता आलेल्या दोन युवकांनी एका पंचवीस वर्षीय मतिमंद तरुणीवर अत्याचार केला. सविंद्र गोपीचंद बारई, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार सावली, तहसील जिल्हा भंडारा तथा जयदेव सोमाजी उरकुडे, वय तेहतीस वर्ष, राहणार सावली, तहसील जिल्हा भंडारा अशी आरोपींची नावे आहेत. दोन्ही आरोपी साहुली या एकाच गावातील असून ते शेतीच्या कामावर मजुरीचे काम करतात. सध्या मान्सूनपूर्व शेतीच्या कामांना वेग आला असून आरोपी दोन्ही युवक पीडितेच्या शेतावर मजूर म्हणून काम करण्यासाठी आले होते. ते मागील अनेक दिवसांपासून या मतिमंद मुलीच्या मागावर असल्याची माहिती आहे. दिनांक पंधरा जून रोजी पीडितेचे आई वडील शेतीच्या कामात व्यस्त असल्याचे बघून सुनामोका साधून मतिमंद मुलीच्या घरात प्रवेश करीत तिच्यावर अत्याचार केला. हा प्रकार पीडित मतिमंद मुलीच्या बहिणीच्या लक्षात येताच तिने तात्काळ जवाहरनगर पोलीस स्टेशन गाठून आरोपी विरुद्ध गुन्ह्याची नोंद केली आहे. जवाहरनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुधीर बोरकुटे यांच्या मार्गदर्शनात तपास सुरू असून आरोपींवर भादवी कलम तीनशे शहात्तर दोन एल, तीनशे शहात्तर ड अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली आहे.
नगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पिंपळी गावामध्ये एक मतिमंद अ, मुलीवर गँगरेपची घटना झालेली आहे. यामध्ये अ, गुन्हा दाखल झालेला आहे कलम तीनशे शहात्तर ड च्या अंतर्गत. यामध्ये जे आरोपी आहे ते सवेंद्र गोपीचंद बराई आणि जयदेव सोमाडी उरकुडे आहे. त्या दोघां आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि अ, जे विक्टिम आहे, पीडित आहे, त्यांच्या मेडिकलचा प्रोसिजर चालू आहे आणि पुढची तपास पण चालू आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.